तर शुभ दुपार सर्वांना. झालं का जेवण? तर या जेवण करायला. मी जेवण करत आहे. तर हे बघा, एक डाळिंब सापडलं होतं झाडाला, तर मी ते सोलून घेतलेलं आहे. आणि आपण सकाळी बनवलेली सिमला मिरची आहे, भेंडी आहे आणि ही हवरीची चटणी, चपाती, काकडी. तर या जेवण करायला. तुमचं झालं का जेवण? तर मी जेवण करत आहे. तर या जेवायला. तर हे बघा, आमचे नारळ आहे ना, सकाळपासून एक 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 पडत आहे, तर एवढे पडलेले आहेत. कारण एक जो एक पूर्ण घस असतो ना, तो घसच पूर्ण पिवळा होऊन गेला होता. त्यातले एक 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 पडत आहे. सकाळपासून एवढे पडलेले आहेत. हे बघा, हा तो पिवळा घस होता, अजून आहेत त्याला 2-3, ते पण आता पडून जातील. तर खूपच पडत आहे. तर हे बघा सीताफळ, हे पण आहे ना थोडेसे काळे खोडाला घासून घासून ना काळे काळे पडत आहे, कारण खूप लाग आहे सीताफळांना पण, सगळीकडेच असणार आहेत आता. हे बघा सीताफळ, तर सीताफळ पण छान आलेले आहेत, कारण खूप लाग असल्यामुळे ते ना, हे बघा, हे कसं घर्ष हे होतं आहे फोडाला. तर हे बघा आमची मिरची, तर मिरचीवर आहे ना खूप कोकडा पडला होता, तर आमच्या आईंनी त्याचा शेंडाच खोडून टाकलेला आहे. हे बघा, तर आता मस्त फुटलेल्या आहेत त्या, कारण आपल्याला थोडक्या याच्यावर काही हे करता येत नाही ना, तरी पण आम्ही असं लिंबाचा पाणी वगैरे करून शिंपलं होतं त्यावर, पाल्याचं, लिंबाच्या पाल्याचं. तर तरी पण एवढा काही फरक नव्हता पडला. आमच्या आई करत असतात काही ना काही, तर काही मिरच्यांना नाही पडला, काहीलाच पडलेला आहे. तर हे बघा, एक कारले काय काय झालं काय माहिती, गेल्या वेळेस पण असेच झाले होते आणि ते खूप छोटे छोटे आहेत, पण ते असे पिवळे व्हायला लागलेले आहेत. तर बघा किती छान कलर दिसत आहे ना. तर बघा हे कारले खूपच छोटे आहे, पण ते पिकलेले आहेत. आणि हे बघा ही शेवंती, शेवंती आत्ता छान दिसते, पण नंतर खूप मावा पडतो त्यात. ही खाली लावायची आहे, आम्ही कुंडीमध्ये रोप केलेला आहे. आणि ही चार चार प्रकारची शेवंती आहे, पिवळी, पांढरी आणि जांभळी आहे आणि अजून एक थोडासा निळसर कलर आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला भेटू परत, बाय.